सांगितलं आता की गेली पंधरा वर्ष, एकोणीस वर्ष दोन हजार सात पासून तरी या प्रभागाचं काम करत असताना हा प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण हातातून कधी खाली ठेवला नाही. आणि आता तुम्हाला माहित आहे या प्रभागामध्ये कशा पद्धतीचं राजकारण झालं. समोरच्या उमेदवाराला चांगलं माहित होतं की आताचं इलेक्शन त्यांना सोपं नाही आहे, म्हणून त्यांनी कशा पद्धतीची खेळी केली. अहो, राजकारणात मैदानात हरवता येत नाही म्हणून मैदानात उमेदवारच ठेवायचा नाही अशा पद्धतीचं षडयंत्र बनवलं. महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये साहेब बसले. महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये बसून उबाठासाठी जागा बांधून सोडून घेतल्या की आम्ही चार नगरसेवक धनुष्यबाणावर निवडून आलो होतो, चार जागा आम्हाला सोडा. आणि साहेब त्यांनी नुसतं उबाठाला फसवलेलं नाही आहे, त्यांनी महाविकास आघाडीतल्या काँग्रेसच्या लोकांना फसवलं. काँग्रेसचे लोक म्हणत होते आम्हाला एक दोन जागा सोडा, त्यांनी सांगितलं नाही आम्ही सगळ्या चार जागा लढणार आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस तुतारीच्या लोकांना फसवलं, त्यांनाही एक जागा दिली नाही आणि सांगितलं की या सगळ्या जागा आम्ही उबाठाच्या माध्यमातून लढणार आहे. आणि साहेब त्या दिवशी या लोकांना अशा पद्धतीचं सोंग घेऊन यावं लागलं की जिथं निवडणुकाचं फॉर्म भरायचा आहे तिथं उबाठाचा शेला घालून हे लोक आले. उबाठाचा शेला घालून येऊन कमळाचं बी फॉर्म देऊन गेले. म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण या भागामध्ये कधीच बघायला मिळालं नाही. किंबहुना महाराष्ट्राच्या राजकारणात असं कधी झालं नाही. नुसतं एखादं एकावर गद्दारी नाही केली, बारा बारा उमेदवाराचं नुकसान करून त्यांनी स्वतःच्या घरात उमेदवारी मिळवली आहे. खरं तर इथला भारतीय जनता पार्टीचा जो मूळ कार्यकर्ता होता त्याच्याही मनामध्ये काय दगदग आहे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. कारण त्याही लोकांनी काम केलंय. शेवट तुम्ही सांगता राजकारणात सगळे राजकारण करण्यासाठी आले, आपल्याला एकमेकासमोर उभं टाकायचं आहे, पण तुम्ही चार पक्षाला फसवून पाचव्या पक्षात प्रवेश केलाय. आता जनता खूप शाणी आहे. रोज रीलच्या माध्यमातून, रोज लोक व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगतात की प्रभाग सहा मधला निकाल तुम्हाला विचारायची गरज नाही. आज इथं या चौकात बाकीच्यांच्या पण सभा झाली, इथे येऊन बघा एकदा कशा पद्धतीनं सगळ्या जाती धर्माच्या मायमावल्या इथं मनोज शेजवल त्यांच्या पॅनलला आशीर्वाद देण्याकरता इथं जमलेले आहे. हे काय फक्त एका समाजात आलेले लोक नाही, मला पण माहितच आहे या इथं मराठा समाजाचं मोठ्या प्रमाणामध्ये मतदान आहे.
मी सुद्धा जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून ते सगळ्या चळवळीमध्ये मराठा समाजाच्यासाठी अहोरात्र काम करणारा कार्यकर्ता. पण मनोज शेजवाल ज्या पद्धतीने या भागामध्ये काम केलंय, मनोज शेजवालनी कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. मनोज शेजवालनी कधीच कुठल्याला मैत्री करत असताना, मदत करत असताना त्या माणसाची जात बघितली नाही. अशा पद्धतीचा मैत्रीच्या दुनियेतला राजा म्हणलं तर वावगं होणार नाही. या मनोज शेजवालला मोहोळमध्ये जाऊन मोहोळच्या लोकांनी बावन्न हजार मतं दिलेले, ही काय सोपी तोंडाची गोष्ट आहे? याही उमेदवारांनी आमदार केलं बघितले आहे समोरच्या, त्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे, डिपॉझिट जप्त झालेलं आहे. आणि मनोज शेजवाल सुद्धा इथून सोलापूर सोडून मोहोळमध्ये जाऊन लढला आणि माझ्या पट्ट्याला त्यावेळेस बाळासाहेबांच्या आशीर्वादाने बावन्न हजार मतं पडली. ही काय मामूली गोष्ट साहेब, तुम्ही तर आमदार लोक आहे. एका नगरसेवकाला सोलापुरात जाऊन जर बावन्न हजार मतं पडत असतील तर ती खऱ्या अर्थाने त्यांनी कमवलेली मत आहे. त्या मोहोळ मतदारसंघामध्ये मराठा समाजाची सगळ्यात मोठं प्रामुख्य आहे, त्या लोकांनी स्वीकारलंय. त्यावेळेस जर युती तुटली नसती ना भारतीय जनता पार्टी शिवसेना, तर मनोज शेजवाल नुसतं नगरसेवक नाही, तर मनोज शेजवाल सोलापूर जिल्ह्यातला एक आमदार म्हणून शिवसेनेचा राहिला असता, हे सगळ्यांना माहित आहे. साहेब, हे इलेक्शन आता लोकांनी हातात घेतलंय, लोकांना लक्षात आलंय ज्या पद्धतीची चालबाजी या प्रभागात झालेली आहे, ज्या पद्धतीचं राजकारण या प्रभागात झालंय. मनोज शेजवाल आणि तुम्हाला माय बोलींना माझी विनंती आहे, तुम्ही आता काय करायची गरज नाही. तुमचा जो प्रचार व्हायचा आहे, ज्या दिवशी तरी फॉर्म भरला त्या दिवशी तुमचा प्रचार झालेला आहे. लोकांनी ठरवलंय कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं आहे. आता फक्त तुम्ही दर्शन घ्यायला लोकांपर्यंत जा, लोकांचा आशीर्वाद घ्या. आणि एकनाथजी शिंदे साहेबांचा करिश्मा कसा चाललाय सोलापूर जिल्ह्यात सगळ्यांना माहित आहे. भारतीय जनता पार्टीला या परवाची नगरपालिका झाली, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने शिवसेनेला दुधनीपासून म्हेत्रे साहेबांनी लावलेला झेंडा सांगोलापर्यंत कसा लागलाय ते सगळ्या सोलापूरकरांना माहित आहे. त्याच्यामुळे जे नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये झालंय त्याची पुनरावृत्ती आता सोलापूर महानगरपालिकेमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेस तर शिंदे साहेब एकटे लढले, आता आपल्यासोबत अजितदादा पवार जे नेतृत्व कणखर नेतृत्व म्हणून या महाराष्ट्रात ओळखलं जात आहे, असे अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब असे दोन नेते आपण एकत्रित करून सोलापूर महानगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्रित लढतोय. त्यामुळे मला विश्वास आहे सोलापूरच्या जनतेने ठरवलेला आहे अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचाराने काम करणाऱ्या दोन्ही पक्षाच्या लोकांना निवडून देतील. आणि प्रभाग सहा असेल, प्रभाग सात असेल, जिथं जिथं आपण ताकदीने लढतोय तिथं आपण सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून येऊ. प्रभाग सहा मध्ये तर मी एवढंच सांगतो माझ्या महामावलांनी, बाई आता काही गोष्टी तुम्हाला माहित आहे, पैशाचा आमिष दाखवला जाईल, पुन्हा.
भीती दाखवली जाईल, कुणाला जातीचं काही गोष्टी सांगितल्या जातील, पण लोक लक्षात येतो. लोकांना आता गोल टापा कधी चालणार नाही. तुम्ही त्यांचे पैसे घ्या, पैसे भरपूर कमवले तरी तुम्हाला माहित आहे, पैसे भरपूर कमवले, पैसे कशा पद्धतीने कमवले तुम्हाला माहित आहे. आता फक्त त्यांचे पैसे नक्की घ्या, पण मतदान शिवसेना धनुष्यबाणाच्या उमेदवाराला करा. आणि हा बालेकिल्ला आहे, हा बालेकिल्ला शिवसेनेचा आहे, हा अबाधित ठेवा. एवढंच मी या सगळ्या मायमाउल्यांना, युवकांना विनंती करतो. तुम्ही कुणी घाबरू नका, कुणी दहशतीत राहू नका. असं कारण सांगतो, ही स्टेजवर बसलेले म्हेत्रे साहेब असतील, कदम साहेब असतील, नाना पाटील असतील, ही मंडळी हे संघर्ष करत करतच इथं आले आणि आपल्या सगळ्याच्या पाठीमागं आपला बाप म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब आहे, त्याच्यामुळे कुणाला आपल्याला घाबरायची गरज नाही. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.